वानवडीमध्ये जो अत्याचाराचा प्रसंग घडला त्या अत्याचाराच्या प्रसंगानंतर संतप्त प्रतिक्रिया उमटल्या आणि ज्या व्हॅनमधून व्हॅन चालकाने हा सगळा प्रकार केलेला होता त्या व्हॅनवरती या सगळ्या नागरिकांनी जो आहे तो रोष व्यक्त केलेला पाहायला मिळतोय. ही संपूर्ण व्हॅन तोडलेली पाहायला मिळते आणि याच व्हॅनमध्ये जो आहे तो त्या चिमुरड्यांवरती, दोन चिमुरड्यांवरती जो आहे तो अत्याचार त्या नराधमाने केलेला होता. 45 वर्षाचा तो नराधम होता आणि त्या नराधमाने याच व्हॅनमध्ये जो आहे तो या दोन अल्पवयीन मुलींवरती, चिमुरड्यांवरती जो आहे तो अतिप्रसंग केलेला होता आणि त्यामुळेच मोठ्या प्रमाणामध्ये वानवडी पोलीस स्टेशनमध्ये या व्हॅनवरती जे आहे ते संतप्त जमावाने दगडफेक केली, तोडफोड केली आणि त्यानंतर ही व्हॅन जी आहे ती आपण पाहतोय ती सध्या पुण्यातील पोलीस आयुक्तालयातील पोलीस मुख्यालय ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी आणण्यात आलेली आहे आणि याच व्हॅनमध्ये हा संपूर्ण प्रकार जो आहे तो घडलेला होता आणि व्हॅन चालकाला सध्या पोलिसांनी ताब्यामध्ये घेतलेला आहे. अवघ्या काही काळामध्ये जे आहे ते त्याला कोर्टामध्ये देखील हजर करणार आहेत, परंतु सध्याच्या घडीला आपण ही व्हॅनची अवस्था बघतोय. या व्हॅनमध्ये जे आहे त्या चिमुरड्यांवरती अत्याचार झाल्यानंतर संतप्त जमावाने मोठा रोष जो आहे तो व्यक्त केलेला पाहायला मिळत होता आणि त्यामुळे सध्या या व्हॅनवरती जे आहे ते राग रोष जो आहे तो संपूर्ण नागरिकांनी व्यक्त केला. त्यामुळे आगामी काळामध्ये आता या संपूर्ण प्रकरणामध्ये आता काय होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.